अरे तुला किती वेळा सांगितलं मला डायरेक्ट फोन नको करत जाऊ, माझे घरचे लय स्ट्रिक्ट आहे, तुला नाही माहिती. अरे तुला काय इन्स्टाचा पासवर्ड पाहिजे? माझ्याकडे नाहीये, मी विसरले. तुला माझ्यावरती शक आहे का मी तुझ्यावर खरं प्रेम करते का नाही? अरे मी बाथरूम मध्ये येऊन तुझ्याशी बोलते, तुला का समजत नाही?
आणि बाथरूम मध्ये हागायला गेले का फोनवर बोलायला गेले का? लवकर बाहेर ये. तू लवकर बाहेर ये.
ठेव फोन. काय म्हणजे तुला आता ब्रेकअप करायचं? आपल्या रिलेशनला ना चार वर्ष झाले, समजलं ना? काय सोडून दे?
कोणाला सोडून दे का? कोणाला? हा तुला तो हा तुला तो प्रश्न येत नसेल तर सोडून दे ना. हा इथे भूगोलाचा एक प्रश्न तिला, भूगोलाचा प्रश्न, ठीक आहे ठीक आहे. तुझा भूगोल एक दिवशी असा भूगोल काढते ना तू बघ.
हो मी जेवली, तू नाही जेवला तर मी काय करू? मी उपाशी राहू का तुझ्यासाठी? मी तुझा हात नव्हता पकडला. तुला जेवायचं असेल तर जेव, नाही तर नको जेवू. तुझं नाही नेहमीच झालंय. जर तू माझ्यावर इतकंच खरं प्रेम करत असताना तर इतकं पॉझिटिव्ह नसता वागला. काय म्हणजे तुझ्या फोनची चार्जिंग संपली? इथं मी अर्धा तास झाला चार्जिंगला फोन लावून तुझ्याशी बोलते, समजलं ना? ज्याला टाइम द्यायचा असतो ना तो कसा पण देतो. तुला माझ्याशी बोलायचंय का नाही ते सांग मला. आ,
हा हा ते मॅडम बोलल्या होत्या ना ते यायचं. हा
उद्या दुपारी अकरा वाजता तुम्हाला उपवनला भेटायला यायचं, कळलं ना? का कशाला म्हणजे मला भेटायचंय म्हणून? कोणाला भेटायचं? कोणाला भेटायचं?
हा इथे हा नोट्स भेटली ते सांगत होते मी साक्षीला.
ए, साक्षीचा फोन आहे ना दे माझ्याकडे.
ते लवकर दे.
दे साक्षीचा
आई खरं सांगते, साक्षीशीच बोलते मी, साक्- साक्षीच आहे. आई ना ते बोलत आहे, सॉरी आई आई.
लवकर दे. दे बोल, दे बोल, दे.